सर मित्रांनो, मी संकेत गोसावी, AN अहिल्यानगर चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आता आपलं पहिलं चॅनल आहे, पहिला ब्लॉग आणि पहिली शूटिंग. आता इकडे अहिल्यानगरमध्ये लिपणी वडावाले, एकवीरा चौकामध्ये लिपणी वडावाले तुम्हाला भेटतील आणि याचे मालक म्हणजे
माझं शिवम.
आणि ते वडेवाले मला घेतात, त्याच्याकडे काय काय फॅसिलिटी. इथे गरम गरम वडे काढून राहिले, बघू शकता तुम्ही. हो, आणि कुठं कुठं ब्रँच आपली?
आपली ब्रँच तपोवन रोडला नाणा चौकामध्ये एक ब्रँच आहे आणि दुसरी ब्रँच आपली पारिजात चौक लिपणे वडेवाले ही आपली सेकंड ब्रँच.
ओके, फॅसिलिटी काय काय तुमच्याकडे?
स्पेशालिटी आपल्याकडे पॅटीस आहे, वडापाव आहे आणि भजे, पालक भजे, असे 4 ते 5 आपल्याकडे आयटम असतात.
आणि जे पहिले ब्रँच होते ते कुठं होते?
पहिली ब्रँच आपली म्हणजे हीच आहे पारिजात चौकात. सेकंड ब्रँच आपली जी आहे ती नाणा चौकात आता ओपन केलेली आहे. तपोवन रोडला.
आणि तुमच्याकडं आता जास्त सेल करणारे कुठले आयटम असतात?
जास्त आपल्याकडं हे वडापाव आहे, समोसा आहे आणि पॅटीस आहे, हे तीन आहे. आणि त्याच्यासोबत आपल्याकडे स्पेशालिटी म्हणजे आपले पालक भजे.
बरोबर.
हो.
फॅसिलिटी.
हो.
नक्की ट्राय करा. तर वडापाव आलेला आहे आपल्या हातामध्ये. आता टेस्ट करू लिपणी वडापाव. लिपणी वडापाव कसं लागतो बघूया. एक नंबर आहे. म्हणजे लिपणी वडापावची टेस्ट लिपणीसारखी नाही. एक नंबर वडापाव आहे. नक्की या ट्राय करा. पारिजात चौक, सावडी, अहिल्यानगर.